पोलीस स्टेशन हिंगणघाट येथील गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अंमलदार हे पोलीस स्टेशन परिसरात पेट्रोलिंग करीत असताना मुखबिराकडून खात्रीशीर खबर मिळाली की नूतन कन्या शाळेचे ग्राउंडमध्ये स्वागत यादव हा त्याच्याजवळ मॅफ्रेडॉन नावाचा मनोव्यापारावर परिणाम करणारा पदार्थ विक्री करण्याचा उद्देशाने बाळगून विक्री करत असून स्वागत यादव याने काळ्या रंगाचा लाईन ग्रीनचे शर्ट व हिरव्या रंगाचे फुल पॅन्ट घातलेले आहे. अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने सदर माहिती पोलीस निरीक्षक मनोज गभने यांना देण्यात त्याच्या आदेशाने नूतन कन्या शाळा हिंगणघाट येथे पोलीस स्टाफसह रवाना होऊन नूतन कन्या शाळा हिंगणघाट येथील ग्राउंड परिसरात येऊन पाहणी केली असता खबरेप्रमाणे शाळेच्या इमारतीच्या पायऱ्यावर बसून एक इसम काळ्या पांढऱ्या रंगाचे लाईनचे शर्ट व हिरव्या रंगाचे फुल पॅन्ट घालून शाळेच्या पायरीवर बसून दिसून आल्याने पंचासमक्ष सापळा रचून सदर इसमास ताब्यात घेतले असता त्याने विचार नाव पत्ता विचारले. स्वागत दुर्गाप्रसाद यादव वय 24 वर्ष, राहणार रामनगर वार्ड हिंगणघाट जिल्हा वर्धा असे सांगितले. पंचासमक्ष त्यांची कायदेशीररित्या अंगझडती घेतली असता त्याच्या अंगझडतीमध्ये एका प्लास्टिकच्या पन्नीमध्ये मॅफेड्रॉन नावाचा मनोव्यापारावर परिणाम करणारा पदार्थ भरून त्याचे एकूण प्लास्टिक पन्नीसह वजन 3.720 ग्रॅम, विक्रीचे नगदी 8,400 रुपये, रेडमी कंपनीचा अँड्रॉइड मोबाईल किंमत 8,000 असा एकूण जुमला किंमत 26,400 रुपयांचा माल मिळून आल्याने पंचासमक्ष जप्ती पंचनामा कारवाई करून सदर माल जप्त करून आरोपी विरुद्ध NDPS act कायद्यान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. maharashtra TV 24 साठी हिंगणघाट येथून आशिफ कुरेशी यांची रिपोर्ट.
राजू दादाला मुलगी झाली, राजू दादाला.
हो हो हो.
मी तुला बोलले होते ना मुलगीच होणार म्हणून.
हा, तू बोलली होती बर का.
आता मी तुला 5000 रुपये देणार आहे आणि पहिली शाळेत घातलं की 6000 रुपये.
हो.
आणि हो, जेव्हा ती 6वीत जाईल ना तेव्हा 7000 रुपये आणि 11वीत जाईल तेव्हा 8000 रुपये मी तिला देणार आहे.
एवढंच नाही, ती 18 वर्षाची झाली की 75,000 रुपये द्यायला मी तयार आहे.
एवढे पैसे? आता तुम्ही सगळे मिळून माझी चेष्टा करताय ना? हा? काय?
नाही रे दादा, तुला फक्त जवळपासच्या अंगणवाडीमध्ये जाऊन लेक लाडकी योजनेमध्ये तुझ्या मुलीच्या नावाची नोंदणी करायची.
एवढंच करायचं होय. धन्यवाद बरं का माझ्या लेकींना.
या लहान मुलींप्रमाणेच आपल्या जवळच्या गरजू लोकांना लेक लाडकी योजनेची माहिती देऊयात आणि आपल्या लेकींचे उज्ज्वल भवितव्य घडवण्यासाठी हातभार लावूया.
लाडक्या लेकीच्या पंखांना बळ हीच आहे maharashtra सरकार.